Hello parents, आजच्या टास्कच्या आधी सगळ्यांनी कमेंटमध्ये मला लिहा की तुम्ही डे वनचे टास्क कंप्लीट केले आहे का आणि तुमच्या मुलाची लव्ह लँग्वेज काय आहे. आणि आता बघूया आजचे टास्क. सो तुमचे टास्क आहे पालकांनी विचार करायचा मुद्दा, आणि मुद्दा हा आहे की तुमचं मूल उद्धट झालंय की फक्त तुमचं लक्ष हवंय. बऱ्याच वेळा मुलं जेव्हा ऐकत नाही, उलट उत्तरं देतात, मुद्दाम चिडवतात किंवा नियम मोडतात, तेव्हा आपल्याला वाटतं हे बंडखोर वागणं आहे. आणि खरं तर बऱ्याच वेळा ही वागणूक म्हणजे माझं ऐकून घ्या, माझं लक्षात घ्या, मी तुमचं प्रेम शोधतोय असं सांगायचा एक अदृश्य प्रयत्न असतो. उदाहरणार्थ मुलगा म्हणतो तुम्हाला काही कळतच नाही. Parents ला दिसतं उद्धटपणा, बंडखोरी, पण मुलांच्या दृष्टीने ते असू शकतं की कृपया माझं ऐकून घ्या, मला समजून घ्या. मुलगी ओरडते मी नाही येणार तुमच्यासोबत. पालकांना दिसतं थेट विरोध, हट्टीपणा, पण मुलीसाठी असू शकतं मला त्रास झालाय पण मी सांगू शकत नाहीये, मला प्रेम हवंय. मूलभूत सत्य म्हणजे मुलं नेहमी भावनिक पातळीवर एक कनेक्शन शोधत असतात. जर त्यांना ते प्रेम, लक्ष आणि समजून घेणं सहज आणि शांतपणे मिळत नसेल तर ते राग, तक्रार किंवा टोकाच्या वागणुकीतून मागायला लागतात. पालकांनी विचार करायचा मुद्दा म्हणजे हे वागणं खरंच मुद्दाम आहे की माझ्या प्रेमाची मागणी त्यांच्या भाषेत ते करत आहेत. थोडक्यात बंडखोरी असू शकते, पण तिच्या मागे बहुतेक वेळा एक जवळकीची हाक लपलेली असते. ती ऐकली, समजून घेतली आणि प्रेमाने उत्तर दिलं तर त्यांचा विरोध प्रेमातच विरून जातो. पालक म्हणून डोळ्यांनी नाही, त्यांच्या मनाने समजून घ्यायची वेळ आली आहे. आणि प्लान ऑफ ॲक्शन आहे की त्यांना ऑब्झर्व करा, तुमचं मूल तुमच्यासाठी काय सांगू पाहतंय हे नोट डाऊन करा. कमेंटमध्ये लिहा my emotional connection with my kids. आणि पुढच्या टास्कमध्ये भेटूयात. Thank you.